अडचणी येतात, अपयश येते, आपले आयुष्य बनते बिघडते ते बऱ्याचदा आपल्या निवडींमुळे आणि निवडी नेहमी प्रभावित होत असतात आपल्या विचारांमुळे आणि मनस्थितीमुळेच. म्हणून विचार आणि मनस्थिती बदला, कारण बदललेले विचार आणि मनस्थिती इतके शक्तिशाली काहीच नसते. तुम्ही जर तुमची मन आणि विचारसरणी बदलली नाही तर तुम्हाला त्याच नकोशा गोष्टी परत परत मिळतील ज्या आधी देखील मिळाल्या होत्या. विचार, दृष्टिकोन आणि मनस्थिती न बदलता स्वप्न साकार करता येत असतील तर सांगा ना, ते करण्यासाठी किती वेळ उरलाय तुमच्याकडे? सांगा ना किती? जर तुम्हाला आयुष्याकडून काही वेळेत हवं असेल, काही बदलायचं असेल, काही स्वकष्टाने मिळवायचं असेल, काही ध्येय गाठायचे असतील, काही सवयींसोबत इतर बऱ्याच गोष्टी बदलायच्या असतील तर ते एक मोठे आव्हान आहे. थोडं कठीण देखील आहे, पण बदललेले विचार आणि मनस्थिती इतके शक्तिशाली काहीच नसते. बदलाव आणायचा आहे, यश मिळवायचं आहे तर बस सक्सेस सिक्रेट सोबत एक पाऊल पुढे चला. एक पाऊल पुढे स्वतःचा दर्जा आणि स्वतःचा उच्चांक निश्चित करण्यासाठी, आपण कशा सक्षम आहोत ते शोधण्यासाठी, ह्या शक्तीची जाणीव होण्यासाठी की तुमच्यात कोणत्याही संकटावर मात करण्याची प्रचंड शक्ती आहे. एक पाऊल पुढे ते मिळवण्यासाठी जे साशंकतेमुळे मिळवणे बाकी आहे. हाच तर सारा मनस्थिती बदलण्याचा खेळ आहे. जेव्हा तुम्ही एक पाऊल पुढे जाता आणि ते करता ज्याची तुम्हाला जास्त भीती वाटते, तेव्हा तुमच्यासोबत काही ना काहीतरी नक्कीच घडते. आणि जे तुम्हाला करायचंय आणि मिळवायचंय त्याकरिता जर तुम्ही धैर्य, शौर्य आणि धाडस दाखवलंच नाही तर तुम्ही लवकरच गुडघे टेकाल. मग काय, तुमचे स्वप्न हे स्वप्नच राहील. सांगा ना, किती वेळ उरलाय तुमच्याकडे? सांगा. जर तुम्हाला काही हवंय किंवा तुम्हाला काही मिळवायचंय तर तुम्हाला स्वतःबद्दल थोडे कठोर, थोडे आग्रही आणि थोडे आक्रमक व्हावंच लागेल. तुम्हाला अधिक ज्ञानी आणि अधिक युक्तिशील व्हावंच लागेल. तुम्हाला अधिक कल्पक आणि रचनात्मक व्हावंच लागेल. तुम्हाला सफल लोकांच्या यादीत राहायचंय ना? सफल लोकांकडे असलेल्या या वैशिष्ट्यरूपी ताकदीला काय म्हणतात मला माहित नाही, पण ती असते आणि तिचे परिणामही. त्याच ताकदीला मी नाव दिले आहे success secrets. पण मी तुम्हाला इतके पक्के सांगू शकतो की ती ताकद तेव्हाच परिणामकारी असते जेव्हा तुम्ही अशा मनस्थितीत असता जिथे तुम्हाला हे निश्चित माहीत असते की तुम्हाला नेमके काय येते आणि तुम्हाला काय मिळवायचंय आणि मिळवल्याशिवाय मागे हटायचं नाही, हा निर्धार पक्का असतो.
तुमच्याकडे मनाच्या शक्तीचे अमर्याद सामर्थ्य आहे, म्हणून स्वतःच्या ताकदीवर लक्ष केंद्रित केलेच पाहिजे. आणि जसे तुम्ही स्वतःचे महत्त्व स्वतःला पटवून द्याल तेव्हा तुम्ही जग हलवण्यासाठी सज्ज असाल, तेही प्रत्येक दिवशी, प्रत्येक वळणावर. कारण बदललेले विचार आणि मनस्थिती इतके शक्तिशाली काहीच नसते. तुमची ही शक्ती द्विगुणित करण्यासाठी, तुमचे ध्येय आणि स्वप्न साकार करण्यासाठीच तर आहे success secrets. बदललेले विचार आणि मनस्थिती इतके शक्तिशाली काहीच नसते. सक्सेस सिक्रेट तुमचे विचारही बदलेल आणि मनस्थिती देखील मजबूत बनवेल. असाध्य ते साध्य आणि अशक्य ते शक्य तेच करू शकतात ज्यांच्याकडे ते लक्ष पाहण्याची दृष्टी असते जे इतरांसाठी अदृश्य असते. success secrets पुस्तक तुम्हाला ती क्षमता मिळवून देते. मित्रांनो, भूतकाळात शिरून पुन्हा नव्याने सुरुवात करणे कोणालाही शक्य नाही, पण सक्सेस सिक्रेट सोबत आज सुरुवात करून उद्या चांगला करणे कोणालाही शक्य आहे. चला तर मग वाचा आणि जाणून घ्या सफलतेचे तेवीस अप्रतिम रहस्य success secrets या पुस्तकातून.